मराठा समाजाच्या भावना दुखवणाऱ्या व्यक्तीवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी मोहोळ तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली.
सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपचे उमेदवार राम सातपुते हे वडवळ इथं श्री नागनाथ महाराजांचं दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करणार होते. दरम्यान ते वडवळला काही कारणास्तव आले नाहीत. इतर कार्यकर्ते आले असता सकल मराठा बांधवांनी मराठा आरक्षणासंदर्भात प्रश्न विचारून तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. दरम्यान त्याच दिवशी लोकसेवा सभागृहात भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शंकर वाघमारे यांनी वडवळ येथील मराठा आंदोलकांबद्दल बेताल वक्तव्य केलं. त्यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी मोहोळ तहसील कार्यालयासमोर तब्बल 2.5 तास ठिय्या मांडण्यात आला होता. या वक्तव्याच्या निषेधार्थ मोहोळ तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यामध्ये सकल मराठा समाजाबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली.
या मराठा समाजाचा अपमान करणाऱ्या, जातीय तेढ आणि सामाजिक सालोखा बिघडवणाऱ्या आणि सामाजिक असंतोष निर्माण करणाऱ्या भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य शंकर वाघमारे यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ गुन्हा दाखल केलेला नाही आणि कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे आम्ही दबावाखाली काम करणाऱ्या पोलीस प्रशासनाला इथनं पुढं त्यांची तक्रार वरिष्ठांकडे करणार आहोत आणि जे त्या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोगाचे निरीक्षक आले त्या निरीक्षकांकडे पक्षपातीपणे प्रशासन काम करतंय म्हणून तक्रार करणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य श्री शंकर वाघमारे यांच्यावर गुन्हा दाखल होऊ नये म्हणून दबाव आणणाऱ्या भाजपच्या ज्यांनी ज्यांनी दबाव आणला त्या प्रत्येक भाजप पदाधिकाऱ्याचा आम्ही निषेध करतो.